रेशन कार्डची ही सेवा बंद होणार, लवकरच राज्यात येणार ई रेशन कार्ड. काय बदल आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता नव्याने जर रेशन कार्ड काढायचे झाल्यास रेशन कार्ड धारकांना ते प्रिंट स्वरूपात इथून पुढच्या काळात मिळणार आहे, कारण आता रेशन कार्डची छपाई बंद करण्यात आली आहे. यामुळे येत्या काही दिवसात राज्यात रेशन कार्ड मिळणार नसून त्याला पर्याय म्हणून ई रेशन कार्ड वापरता येणार आहे. तसेच ज्यांच्याकडे जुने रेशन कार्ड आहे ते देखील योजनांचा लाभ मिळवण्यासाठी वैध ठरणार आहे. याबाबत नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी एका वा वाहिनीला माहिती दिली आहे. राज्यातील रेशन कार्ड धारकांचे वर्गीकरण करण्यात आले आहे. पिवळी, पांढरे आणि केसरी या रंगाची कार्ड संबंधित रेशन कार्ड धारकाला दिले जाते. मात्र अशा प्रकारचे कोणतीही कार्ड यापुढे मिळणार नसून ई रेशन कार्ड वापरण्यात येणार आहे. रेशन कार्डवर लाभार्थ्याला माल वितरित केल्यानंतर त्याची नोंद रेशन कार्डवर केली जात होती. यानंतर आता रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य करण्यात आले आहे. परिणामी सर्व नोंदी त्या त्या माध्यमातून ठेवल्या जात आहेत. त्यामुळे प्रिंट स्वरूपात असलेले रेशन कार्डची गरज नसल्याचे सांगण्यात येत आहे. आपल्याकडे उत्पन्नानुसार रेशन कार्डचे वर्गीकरण केलेले आहे. दारिद्र्य दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशन कार्ड, सामान्य कुटुंबातील अत्यंत लाभार्थ्यांना तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्यांना पांढऱ्या रंगाचे रेशन कार्ड दिले जाते. परंतु ई रेशन कार्डमध्ये देखील लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची माहिती असणार आहे. राज्य सरकारकडे जितकी शिधापत्रिका उरले आहेत त्याचे वितरण करण्यात येणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई रेशन कार्ड अस्तित्वात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे.